भराडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स. आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल. आमचा पत्ता: लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, Kudal. प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब. संपर्क 9422081539 किंवा 8550934151.
पुणे आणि कोकणात या वर्षाच्या पहिल्या आठवड्यात पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलाय.
नवीन वर्षाची सुरुवात शेतकऱ्यांसाठी चिंता निर्माण करणाऱ्या बातमीने झाली आहे. मागील वर्षभरात अवकाळी पाऊस आणि दुष्काळामुळे अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांसमोर पुन्हा अवकाळीचे संकट आहे. नवीन वर्षाच्या पहिल्या आठवड्यात राज्यात हलक्या पावसाचा अंदाज पुणे हवामान विभागाने व्यक्त केला आहे. सन 2023मध्ये पावसावर अल निनोचा प्रभाव होता. त्यामुळे पावसाने सरासरी गाठली नाही आणि निरोप घेतला. खरीप हंगाम चांगला झाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची आशा रब्बी हंगामावर होती. परंतु नोव्हेंबर महिन्यात अवकाळी पावसाचा फटका शेतीला बसला. त्या पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले. आता पुन्हा जानेवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यात पावसाचा अंदाज पुणे हवामान विभागाने व्यक्त केलाय. पुणे परिसर आणि कोकणात बुधवारपासून पावसाचा अंदाज आहे. उत्तरेकडील थंड वाऱ्याच्या परिणामामुळे हा पाऊस पडणार आहे. मध्य महाराष्ट्रात गुरुवारपासून पावसाचे सावट आहे. गेल्या 8 ते 10 दिवसांपासून थंडी कमी झाली आहे. पुणे शहरात तापमान वाढले. वातावरणातील या बदलाचा शेतीला फटका बसणार आहे. थंडी कमी झाल्याचा परिणाम रब्बी पिकावर होणार आहे. सध्या थंडी कमी झाली असली तरी धुके निर्माण होत आहे. त्यामुळे पिकांना कडक ऊन मिळत नाहीये. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेज.